गावावरचं एक प्रेम असेल, केलवणे क्रिकेटवरचं प्रेम की आमच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी ते आवर्जून उपस्थित होत असतात. तर चला बोलूया आता मात्र खेळपट्टीच्या पूजनाकडे. आपले अगदी प्रमुख पाहुणे त्या खांद्यावरती आहे. परिवार सांभाळताना सामाजिक बांधिलकी जपणारे मात्र हे दोन व्यक्तिमत्व तुम्हाला पाहायला मिळत आहे. एक हँडसम पर्सनॅलिटी, त्यांच्या पवित्र शुभ हस्ते मात्र सलामीच्या यष्टांचं केलं जाते पूजन. त्याच्यानंतर मी विनंती करणार आहे. खर तर कमी वयामध्ये, कमी वेळेमध्ये निश्चितच या व्यक्तीने मात्र आपलं नाव अगदी सुवर्ण अक्षरात उमटवलंय. अनिकेत मधुकर भोईर साहेब तुम्हाला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर विनंती असणार आहे अनंतनाथ माळी साहेबांना, युवा उद्योजक केलवणे. खरं तर त्यांचे स्नेह आपण पाहू शकता. वृंदावन ब्लू वेल सोसायटी चांभारली, प्रशांत घरात साहेब अध्यक्ष असतील त्या सोसायटीचे. त्याच्यानंतर उपेंद्र सहा साहेब स्वतः सेक्रेटरी, अगदी या आपल्या बेलेत वेळ काढून मात्र आमच्या स्पर्धेसाठी उपस्थित झालेत. तर त्यांच्या पवित्र शुभ हस्ते सुद्धा केले जाईल सलामीच्या यष्टांचं पूजन. ज्या खेळपट्टीला खरे तर निश्चितच आपल्या संस्कृतीमध्ये लक्ष्मीचा दर्जा दिला जातो, त्या खेळपट्टीचं पूजन करणं सुद्धा आपलं आद्य कर्तव्य असेल. खरं तर आपण पाहू शकता बालवाडी कट्टा संघ इथे उपस्थित झालाय, आशिष पाटील आणि कंपनी. तर निश्चितच आजच्या या स्पर्धेमध्ये निश्चितच पहिला सामना तुम्हाला पाहायला मिळेल, बालवाडी कट्टा विपक्ष विघ्नहर्ता बेट्स कोळीवाडा. आमचे परममित्र सचिन कोहली यांची मात्र घणाघाती फलंदाजी तुम्हाला आजच्या सामन्यामध्ये अनुभवायला मिळेल. एक अष्टपैलू खेळाडू खरं तर भरपूर वर्ष क्रिकेट पासून दूर राहिला, मात्र आज आवड मिळाली आणि आवड मिळाली तर सवड सुद्धा मिळते. तर निश्चितच सनी माली बघा, खास या स्पर्धेसाठी एक वेगळा गेटअप करून आल्यात. रवींद्र माली साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते हळदी कुंकाचं औषध घालून सलामीच्या यष्टांचं केलं जाते पूजन. या दरम्यान आदरणीय सन्माननीय मयूर यादव साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते देखील सलामीच्या यष्टांचं पूजन केले जात आहे. त्याच्यानंतर विनंती असेल खरं तर या स्पर्धेसाठी आपण पाहिलं असेल, प्रत्येक अतिथीने निश्चितच अगदी खुल्या हाताने वस्तू स्वरूपात म्हणा किंवा निश्चितच देणगी स्वरूपात म्हणा, सलामीच्या यष्ट्यांचा फीत कापण्याचा कार्यक्रम आमचे आदरणीय सन्माननीय युवा उद्योजक अनंतनाथा माळी साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते. अगदी ग्रुप कटिंग तुम्हाला पाहायला मिळतंय. प्रमुख पाहुण्यांच्या पवित्र शुभ हस्ते मात्र इथे सलामीच्या यष्ट्यांचा फीत कापण्याचा कार्यक्रम पार पडलाय. त्यांना आपण आपल्या पवित्र शुभ हस्ते मात्र श्रीफळ वाहून घ्यायचं आहे.
शांततेने पार पडो.
त्याच्यानंतर सन्मान्य प्रतीक दादा यांना सुद्धा विनंती असेल, आपण देखील श्रीफळ वाहून घ्यायचं आहे. आपल्या पवित्र शुभ हस्ते मात्र सलामीच्या यष्टींना श्रीफळ वाहण्याचा कार्यक्रम करून घ्यायचा आहे. खरं तर पहिली लढत असेल बालवाडी कट्टा विपक्ष विघ्नहर्ता बीट्स कोळीवाडा. या दोन संघादरम्यान दोन्ही संघ उपस्थित झालेत आणि प्रमुख मान्यवरांच्या मात्र उपस्थितीत ही पहिली लढत मात्र तुम्हाला पाहायला मिळेल. भारतीय जनता पक्ष केलवणे पुरस्कृत उरण पनवेल आमदार चषक 2024 दुसरं पर्व अगदी आपण पाहिलं असेल केलवणे पुनाडे तटावरील त्या मैदानावरती पाहायला मिळतंय. 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून खरं त्याची स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते. घर बसल्या तुम्ही या स्पर्धेचा आनंद घेऊ शकता.
ए सुदाम.
आजची शेवटची अंतिम रात्र, पहिला सामना निश्चित मैदान तुम्हाला पाहायला मिळेल. साई विपक्ष विंधणे, मोरयाई विंधणे दोन संघादरम्यान. मोरयाई विंधणे संघाचा विचार केला तर निश्चितच गेल्या स्पर्धा आपण पाहिलं असेल डीजे सॅम बॉईज आणि वाघेश्वर.
काय रे त्याचं नाव?
आदरणीय सन्मान्य रवींद्रनाथ माळी साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते अगदी नॉनस्ट्राईकच्या यष्ट्यांचं पूजन केले जात आहे. हळदी कुंकवाचं औक्षण करून मात्र नॉनस्ट्राईकच्या यष्ट्यांचं पूजन केले जात आहे रवींद्रनाथ माळी साहेब. त्याच्यानंतर आयुष डेकोरेशन चे प्रोप्रायटर, स्वतः मालक सर्वेसर्वा धर्मेंद्र गरज साहेबांना देखील असेल विनंती, आपण सुद्धा या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा.
अरे बॅट.
खरं तर नेत्रदीपक आयोजन, जबरदस्त प्रकाश. कृष्णा कोळी यांना देखील विनंती असेल, बालवाडी कट्टा संघाचा यांना देखील विनंती असेल.
मनी उपकार तुमचे कोट्यान कोटी, सदैव नाव तुमचेच राहील ओठी. हे जाणता राजा तो शिवाजी माझा, हे जाणता राजा तो शिवाजी माझा. हे बसलाय घोड्यावर, हे बसलाय घोड्यावर, हे बसलाय घोड्यावर, हे बसलाय घोड्यावर, राजाची लखलखते तलवार. तो बसलाय घोड्यावर, राजाची लखलखते तलवार. राजाने माझ्या हिंदू धर्म रक्षिला, धर्म रक्षिला, हिंदू धर्म रक्षिला. जगात मान भगव्याचा त्यानं वाढविला, मान वाढविला, भगव्याचा मान वाढविला. हे जिजाऊ पोटी तो लखलखता तारा, जिजाऊ पोटी तो लखलखता तारा. हे अवतरलाय भूमीवर, हे अवतरलाय भूमीवर, हे अवतरलाय भूमीवर, हे अवतरलाय भूमीवर. राजाची लखलखते तलवार, तो बसलाय घोड्यावर, राजाची लखलखते तलवार. प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी रणधुरंधर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत जलपती विश्वपती हृदयपती गणपती अश्वपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
केलमणे गावात निश्चितच तिकडे नाईटच्या भव्य दिव्य नाईटच्या मॅचेस स्पर्धा चालू झाल्या होत्या, पण निश्चितच एक पत्रिक दिली त्यांना, ते इन्व्हिटेशन जोरदार मी केलं होतं. तर मी म्हटलं तुमच्या शब्दाला नाही मग कुणाच्या शब्दाला मान देणार? तर निश्चितच मी एक जोरदार आमंत्रित करण्यासाठी एक विनंती करतोय Aryan Koli साहेबांना, तुमच्या पवित्र शुभ हस्ते इथे अर्णव ठाकूर साहेबांचा मान सन्मान करायचा आहे.